समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण तालुक्यातील कारखेल येथील सुपुत्र सच्चे शिवसैनिक संजय मगर यांची शिवसेना बाळासाहेबांची उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार संपर्क प्रमुख शरद कनसे, जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले यांच्या उपस्थितीमध्ये संजय मगर यांची सातारा येथे झालेल्या कार्यक्रमात नियुक्ती करण्यात आली. त्यांच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला चांगली संधी मिळाल्याबद्दल माण खटाव तालुक्यात आनंद व्यक्त होतोय. या निवडीबद्दल त्यांचं हैदराबाद गलाई असोसिएशनच्या वतीनं गोल्डन प्रमोद शेठ पवार आणि सुरज शेठ शितोळे आणि सहकाऱ्यांनी मगर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचा सत्कार केला आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश पवार आणि अमर सुतार, सातारा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.